गेल्या काही वर्षांपासून आपण बॉम्ब स्फोटांच्या असंख्य कथा ऐकतो. Car bomb, I E D remote detonator. पण दहा नोव्हेंबरला दिल्लीत लाल किल्ल्याजवळ झालेल्या कार ब्लास्टने भारतातील सुरक्षा यंत्रणांना अक्षरशः धक्का दिलाय. कारण हा स्फोट सामान्य बॉम्ब नव्हता. ही भारतातील पहिलीच घटना होती जिथे दहशतवाद्यांनी Shoe Bomb म्हणजेच बुटामध्ये लपवलेला स्फोटक वापरला आणि यात मारला गेला डॉक्टर उमर मोहम्मद नबी हा जैश ए मोहम्मदचा सुसाईड बॉम्बर. आणि या स्फोटात निरपराध लोकांचाही जीव गेला. या Shoe Bomb तंत्राचा इतिहास, त्यामागचं रसायनशास्त्र, आंतरराष्ट्रीय कनेक्शन आणि भारताला याचे कोणते नवे धोके निर्माण झाले आहेत याविषयी आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. दहा नोव्हेंबरला लाल किल्ल्याजवळ पार्क केलेली कार अचानक हवेत उडाली. पहिली शंका म्हणजे कारमध्ये नेहमीचच I E D असेल, पण तपास जसजसा पुढे गेला फॉरेन्सिक टीमना कारच्या ड्रायव्हर सीटखाली एक जळालेला बूट सापडला. तो बूट तपासला आणि सगळे थबकले. त्या बुटामध्ये टी ए टी पी नावाचं अत्यंत धोकादायक स्फोटक भरलेलं होतं. हा बुटाचा ट्रिगर पॉइंट होता. फॉरेन्सिक तपासात महत्त्वाचे पुरावे सापडले. मेटल ट्रिगरचा तुकडा, टी ए टी पी स्फोटकाचे अवशेष, हाताने किंवा घर्षणाने सक्रिय होणारी यंत्रणा. कारमध्येच मृतावस्थेत आढळलेला डॉक्टर उमर, जो होता जैश ए मोहम्मदचा आत्मघाती हल्लेखोर. हे तंत्र अतिशय धोकादायक मानलं जातं, कारण दिसायला साधा वाटणारा बूट प्रत्यक्षात आतमध्ये टी ए टी पी स्फोटकाने भरलेला असतो. एक फ्यूज किंवा ट्रिगर यात बसवलेला असतो आणि हे संपूर्ण यंत्र घर्षण, दाब किंवा हलकी उष्णता याने सक्रिय होऊ शकतं. तर या टी ए टी पीचं वैशिष्ट्य काय आहे ते पाहूयात. पांढऱ्या क्रिस्टलसारखे दिसणारं रसायन काही सामान्य रसायनांपासून तयार करता येतं, पण अत्यंत वेगाने फुटणारं स्फोटक असतं. म्हणूनच जगभरातील दहशतवादी टी ए टी पीला म्हणतात मदर ऑफ सेटन, कारण त्याची संवेदनशीलता इतकी जास्त आहे की थोडासा दाब दिला की होतो मोठा स्फोट. या घटनेनंतर भारतात सगळ्यांच्या लक्षात एक जुनी पण अत्यंत धक्कादायक गोष्ट समोर आली. बावीस डिसेंबर दोन हजार एक मध्ये अमेरिकन एअरलाइन्सचं फ्लाईट सिक्स्टी थ्री मध्ये एक प्रवासी होता आणि त्याचं नाव होतं रिचर्ड रीड उर्फ अब्दुल रहीम. त्याने आपल्या बुटाच्या तळाशी टी ए टी पी स्फोटक भरून संपूर्ण विमान उडवण्याची योजना आखली होती. विमान आकाशात असताना तो मधोमध बसून बुटाची लेस कापतो आणि फ्यूज पेटवून स्फोट घडवण्याचा प्रयत्न करतो. अचानक क्रू मेंबर्सना तीव्र केमिकलचा वास आला. त्यांनी तातडीने रिचर्डकडे धाव घेतली आणि त्याला रोखलं. इतर प्रवाशांनीही मिळून त्याला खाली पाडून पकडून ठेवलं. विमान लगेच बॉस्टनला वळवण्यात आलं. फॉरेन्सिक तपासात उघड झालं की रिचर्डच्या बुटात दोनशे त्र्याऐंशी ग्रॅम टी ए टी पी भरलेलं होतं.
स्फोट यशस्वी झाला असता तर संपूर्ण विमानाचे हवेतच तुकडे तुकडे झाले असते. या प्रकरणानंतर रिचर्ड रीडवर आठ दहशतवादी संबंधित आरोप ठेवण्यात आले. वेपन ऑफ मास डिस्ट्रक्शन वापरण्याचा प्रयत्न, फ्लाईट क्रूवर हल्ला अशा अत्यंत गंभीर गुन्ह्यांमध्ये रिचर्ड रीडला दोषी ठरवण्यात आलं. दोन हजार तीनमध्ये अमेरिकन न्यायालयाने त्याला परोलशिवाय जन्मठेप अशी शिक्षा सुनावली आणि आजही तो अमेरिकेतील सर्वात कडेकोट तुरुंगात यू एस सुपरमॅक्स फ्लॉरेन्स येथे शिक्षा भोगतोय. दिल्लीतील कार ब्लास्टमध्ये मरण पावलेला डॉक्टर उमर मोहम्मद नबी हा केवळ दहशतवादी नव्हता, तो होता व्हाईट कॉलर सुटाबुटातील डॉक्टर टेरर नेटवर्कचा भाग. भारताच्या तपास संस्थांना समजलंय हे नेटवर्क दोन वर्षांपासून सक्रिय आहे, पण गुप्तचर यंत्रणा यांना स्पर्शही करू शकली नव्हती. पाकिस्तानातील जैश ए मोहम्मदने ऑपरेटिव्ह पाठवले. ते शिक्षण संस्था, वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये काम करत होते. या नेटवर्कची खासियत म्हणजे सामान्य लोकांमध्ये मिसळणारे शिक्षित दहशतवाद्यांचा यात समावेश होता. लो सिग्नेचर अटॅक्स तंत्र म्हणजे जिथे बॉम्ब शोधता येत नाहीत. बूट, कपडे, लॅपटॉप, मोबाईल केस यातून स्फोट करण्याच्या तंत्राचं प्रशिक्षण घेण्यात आलं. आता फॉरेन्सिक तपासात काय उघड झालं ते पाहूयात. टी ए टी पी भारतासाठी नवा धोका आहे. हे T N T R D एक्सपेक्षा खूप धोकादायक आहे, जे स्कॅनरमध्ये ओळखता येत नाही. यात घर्षणाने स्फोट होतो. हे पूर्णपणे नवीन तंत्र आहे. फक्त बूट घासला की स्फोट झाला समजा. Educated radical network I S I S आणि जैश ए मोहम्मद आता डॉक्टर, इंजिनियर, दहशतवादी तयार करतोय. ड्रोन, कार, बाईक, शूज यामधून मल्टीलेयर्ड अटॅक्स हे तंत्र भविष्यात मोठं आव्हान ठरणार आहे. T A T P detection technology सर्व विमानतळावर आता बसवावी लागेल. इंटेलिजन्स शेअरिंग आणि ए I based tracking व्यापक करावं लागेल. फॉरेन युनिव्हर्सिटी नेटवर्क्सवर कडक नजर ठेवणं गरजेचं आहे. मेडिकल इंजिनिअरिंग कॉलेजेसमधील सस्पिशियस ॲक्टिव्हिटीज मॉनिटरिंग वाढवावी लागेल. केमिकल परचेस पॅटर्न ॲनालिसिसवर भर द्यावा लागेल. सरकार आणि तपास यंत्रणा आधीच हाय अलर्टवर आहेत. तर दिल्ली कार ब्लास्टने स्पष्ट केले, दहशतवाद आता बदलतोय, त्याचं तंत्र बदलतंय. आता बॉम्ब बॅगेमध्ये नाही, तो बुटातही असू शकतो. त्यामुळे या नव्या दहशतवादाला तोंड देण्यासाठी भारताला नवं टेक्निक शोधावं लागणार एवढं मात्र नक्की. तर हा विषय तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
काय चाललंय?